Aundh S B I A T M बाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप. औंधमध्ये पोलीस स्टेशन नजीक असलेल्या एस बी I A T एममध्ये चिकटवलेल्या नोटा व पूर्णतः आकडे नसलेल्या नोटाही दिसून आल्या. नागरिकांच्या मध्ये या ए टी एमबाबत व एस बी I सर्व्हिसबाबत शंका निर्माण होत आहेत. औंधमध्ये एस बी I A T एमच्या बाबतीत अशा प्रकारे नागरिकांमध्ये जर सर्व्हिस मिळत असेल तर एस बी आयकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो नागरिकांमध्ये संभ्रमित करून टाकणारा ठरणार आहे. तसं होऊ नये म्हणून त्या नागरिकांनी तात्काळ स्थानिक पत्रकार तसेच औंध पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असून औंध पोलीस स्टेशनचे पोलीस प्रभारी माननीय श्री केंद्रे साहेब यांनी तात्काळ दखल घेतली व संबंधित बँकेशी संपर्क साधून ए टी एम बंद करण्यास सांगितलं. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
मला पैसे लागायचे होते म्हणून मी ए टी एममध्ये पैसे काढायला आलो होतो, तर ह्या नकली फेक नो नोटा आम्हाला भेटले निघाले ए टी एममधनं. तर त्याला आम्ही जबाबदार कोणाला धरायचं, बँकेला का म्हणजे काय करायचं याचं?
तुम्हालाच एकट्याला आलं का आपलं सगळ्यांनाच आल्या त्या नोटा?
सगळ्याच आल्या.
म्हणजे ए टी एममध्ये जेव्हापासून तुम्ही ह्या नोटा बघताय तुम्ही ते सगळ्यांनाच टोटल आलेल्या
सगळ्यांना सगळ्यांना.
त्यापासून सगळ्यांना नोटा फेकच आल्या.
आहेत.
म्हणजे दोन नोटा जुन्या आहेत त्या फेक आहेत आणि फटक्या वगैरे नोटा आलेल्या आहेत. बघू जरा नोटा दाखवा. ठीक आहे.